नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आज आपण घेतला कॅमेरा, म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलसाठी जो Z V E ten. बरेच दिवस चाललं होतं की कॅमेरा घ्यायचा कॅमेरा घ्यायचा आहे, पण ॲक्च्युली काय बऱ्याच गोष्टी होत्या की त्याच्यातून आपल्याला वेळ पण मिळत नव्हता. सो आता आपण नवीन काम पण सुरू केलं आहे आणि प्लस आपल्या यूट्यूबसाठी, ताईच्या यूट्यूबसाठी, तर त्याच्यासाठी लागणारच होतं. प्लस आपण काय घेतलं आहे की आपल्या माईकचा सेटअपसाठी, तर हा डिजिटेकचा पण माईक घेतलेला आहे आपण. म्हणजे हा बघा, हा आपणाला पडला. सगळी कॉस्ट वगैरे ह्याची नंतर सांगतो तुम्हाला. तर आपण जो कॅमेरा घेतलेला आहे तर तो हा सोनीचा आहे, Z V E ten. तर हा घेतलेला आहे. प्लस आपण याच्यासोबत माईक पण घेतलेला आहे. माईक याच्यासाठी की आपल्यापाशी होता पहिला अगोदर डिजिटेकचाच होता, पण त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि प्लस त्याच्यासोबत आपण डिजिटेकची बॅटरी पण घेतलेली आहे एक्स्ट्रा. आणि प्लस आपणाला या कॅमेऱ्यासोबत बॅग पण मिळाले. आता माहिती नाही कशी बॅग आहे, आपण unboxing करणारच आहोत. पण आपण मी बरेच व्हिडिओ सर्च केला की झेड व्ही टेनच्याबद्दल काय काय ॲक्से त्याच्यासोबत ॲक्सेसरी मिळतात. पण ॲक्च्युली की सगळे सांगत होते की ऑनलाईन जेव्हा तुम्ही अमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर घेता तर त्याच्यावर तुम्हाला बॅग वगैरे मिळत नाही त्यासोबत. पण जर तुम्ही दुकानातून घेतला तर तुम्हाला त्यासोबत <clears throat> bag पण मिळून जाते. तर आपल्यासोबत आता या सगळ्याची unboxing करायची आहे. जे बरेच दिवसाचं स्वप्न होतं की आपल्याला झेड व्ही टेन घ्यायचा. ऑलमोस्ट मी दोन वर्ष झालं त्यासाठी तो कॅमेरा घ्यायला सर्च करत होतो. लास्ट टाइम आपण गोप्रो घेतला होता. हा बघा, हा पण कमीत कमी सत्तावीस हजारापर्यंत पडला होता गोप्रो आपणाला. पण ठीक आहे, ह्यांना पण भरपूर साथ दिलेली, कारण हा पण गरजेचा आहे आपल्या, कारण की आउटडोअर शूट करायला म्हटलं तर गोप्रो कधी बरा, आणि त्यात आपण मोटो ब्लॉग करतो ना, तर त्यासाठी पण गोप्रो महत्त्वाचाच आहे. तर चला आता आपल्याला या सगळ्या गोष्टीची unboxing करायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा की कशी याची क्वालिटी असणार आहे कॅमेराची, बाकी त्यासोबत काय काय येते आपणाला Sony Z V ten सोबत काय काय ॲक्सेसरी मिळतात, तर ते पण बघू. तर चला आता unboxing करू आपण. तर मित्रांनो चला आता unboxing करायला सुरुवात करू. तर पहिल्या सुरुवात आपण माईकचं बघू. मी पण आता तेच यूज करतोय डिजिटेकचा, म्हणजे आपल्यापाशी होता अगोदर पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर हा बघा, बॉक्स खोलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला हा असा पाऊच मिळतो. तर याच्या या पाऊचमध्ये सगळे गॅजेट असतात.
तर याच्यासोबत आपणाला हा बघा असा हा बॉक्स असतो, दिसतोय. तर याच्यामध्ये एक दोन ट्रान्सफॉर्म मिळतात आपणाला आणि एक रिसिव्हर मिळते आपणाला. तर असे म्हणजे जेव्हा तुम्ही कोणाचा इंटरव्ह्यू घ्यायचा असेल किंवा दोन दोघं जणांना बोलायचं असेल तेव्हा तुम्ही याचा यूज करू शकता. दोन ट्रान्सफॉर्म म्हणजे दोघांनाही माईक पोचतो आणि एक ट्रा एक रिसिव्हर असतो जो तुमच्या मोबाईलला कॅमेऱ्याला लागतो. त्या रिसिव्हरमध्ये दोघं जणांचं व्हॉइस कव्हर करतो त्यासाठी. आणि याची रेंज पण खूप लांबपर्यंत, जवळजवळ शंभर मीटरची रेंज कव्हर करतं हे रिसिव्हर, म्हणजे समोरासमोर तुम्ही जाऊ शकता. की मी यूज केलेला आहे आणि मी डेली हेच यूज करतो, कारण की आम्हाला शूटिंगचं नेहमी काम चालतं ना. तर वायरलेस कसं एकदम कम्फर्टेबल होतं की वायर जर असेल आता सपोज बोयाचे ते पण माईक भारी आहेत, कारण मी ऑलमोस्ट दोन वर्ष बोयाचेच माईक यूज केले जे वायरवाले असते. पण जसं आता चेंज व्हायला पाहिजे ना, जसं जसं पुढे जाईल तसं तसं थोडंसं अपग्रेड पण व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही हे घेतलेलं आहे. ऑलमोस्ट हे माईक खूप आधीपासून वापरतो मी. तर हे एक दुसऱ्यांदा याच्यासोबत आपल्याला मिळतं आहे दोन विंडशील्ड, म्हणजे हे आणि आउटडोअरला शूटिंग असतं तेव्हा याची यूज खूप होतात. त्याच्यासोबत आपल्याला मिळतं आणखीन तीन केबल मिळतात. तर तीन केबल कशा कशासाठी असतात, एक सी टू सी टाईप असतं, दोन्ही साईडला सी मध्ये असतं, एक आपला मोबाईलमध्ये बसतं आणि दुसरं आपल्या रिसिव्हरला बसतं, आणि दुसरं ह्याच्यामध्ये हे तसंच आता हे कॅमेऱ्यासाठी वापरू शकता. एक साईडला तुम्ही थ्री पॉईंट फाईव्हचं जे काय आणि दुसऱ्या टाईपला सी टाईप आहे. तर हे सी टाईपचा जो आपल्या रिसिव्हरला आणि दुसरा आहे तो आपल्या कॅमेऱ्याला, आणि तसंच हे पण आहे. आणि हे मोबाईलसाठी पण आहे की आता ज्याचे थ्री पॉईंट फाईव्हचे जॅक आहेत जे ओल्डवाले वगैरे असतील तर त्यांच्यासाठी पण हे यूज करू शकतो. प्लस आपल्याला याच्यासोबत चार्जर एक मिळतं याचं, म्हणजे एकच केबल आहे पण त्याच्यामध्ये दोन ॲट अ टाईममध्ये तुम्ही चार्ज करू शकता, ट्रान्सफॉर्म करू शकता किंवा रिसिव्हर दोन्ही एका टायमिंगला चार्ज करू शकता. प्लस याच्यासोबत आपणाला दोन हेडफोन मिळालेले आहेत. आणि प्लस याच्यामध्ये काय आणखीन आपल्याला डिजिटेकचे थोडेसे इंट्रोडक्शन वगैरे ह्याच्यासाठी बुक मिळतात. बस हे एक आहे. तर आता ह्याला आपण साईडला ठेवू थोडंसं. तर हे झालेलं आहे आता डिजिटेकचं wireless mic. तर याला आपण थोडंसं साईडला ठेवू. प्लस आपण येऊ आता डिजिटेकची बॅटरी जी Sony Z V टेनला चालती, प्लस आणखीन कुठल्या तरीला चालती, हे पण परचेस केलेले आपण कॅमेरा घेताना, कारण की आता कसं आउटडोअरला शूटिंग असेल आपलं तर आपण शूटिंगला जाणार म्हणलं त्या ठिकाणी थोडीच आपल्याला चार्जिंगची व्यवस्था होऊ शकते. तर त्याच्यासाठी डिजिटेकची सोनीचीही होती पण थोडी कॉस्टली होती, सध्या तेवढं बजेट पण होतं म्हणून आपण सोनीकडे नाही वळलो. मग डिजिटेकची तिथं आपण ज्या दुकानातून घेतलेला आहे डिजिटल वेवमधून, तर तिथं त्यांनी पण सजेस्ट केलं की ठीक आहे चलते चांगले म्हणत. तर ह्याची पण क्वालिटी आता मी याचे रिव्ह्यू पण बघितले आहेत, ठीक आहे चांगले आहेत. तर हा बॉक्स येतो, त्याच्यासोबत आपणाला मिळतंय दोन बॅटरी मिळतात, प्लस याचं चार्जिंग केबल मिळतं, डी टाईप आहे, म्हणजे जी फो जुने फोन होते ना तर सीच्या अगोदर जे चार्जिंगचा केबल यायची त्या टाईपमधलं चार्ज मिळतं आणि प्लस आपणाला दोन्ही बॅटरी एक टाईममध्ये चार्जिंग करू शकतं. तर असं हे चार्जर पण आपणाला मिळतं आणि प्लस हे दोन बॅटरी मिळतात आपणाला.
तसं आपलं आपल्याला कॅमेऱ्यासोबत एक बॅटरी भेटलेली असती, पण एमर्जन्सीला कुठं काय प्रॉब्लेम झाला तर म्हणून त्यासाठी आपण एक्स्ट्रा बॅटरी घेतलेली आहे इथं. तर हे एक असणार आहे. आणि प्लस याला किती चार्ज झालं हे पण सांगतंय, माहिती आहे, हे चांगलं आहे. तर आता आपण येऊ कॅमेऱ्याच्या बॅककडे, जे महत्त्वाचा पॉईंट आहे. मला काही जास्ती अनबॉक्सिंगचे व्हिडिओ जमत नाहीत, कारण मी कधी जास्ती अनबॉक्सचे व्हिडिओ बनवत नाही. आज पण बनवणार नव्हतो, तर चला म्हटलं की कॅमेरा पण घेतलाय आपण, तर एकदा अनबॉक्स करायचा व्हिडिओ पण बनवू, कारण त्याचवेळी अनुभव तर कसे येणार की अनबॉक्सिंगचे व्हिडिओ कसे आहेत. कारण मी व्हिडिओ बनवायच्या अगोदर आपला ना चार वेळेस व्हिडिओ बघितले मी की कुठला व्हिडिओ कसा असतो अनबॉक्सिंग बनवायचा. तर आपणाला कितपत दुसऱ्या यूट्यूबरसारखे आपणाला व्हिडिओ बनवायला जमतंय माहिती नाही, पण आपणाला जसं जमतंय त्या पद्धतीनं आपण करतोय. तर हे आहे बॅग. आता आता याच्यामध्ये काय माहिती कसं बसतंय काय आहे ते, चांगलं आहे, मस्त पेस पण आहे. आणि पण याच्यामध्ये आपणाला ना लेन्स कॅरी करता येणार नाही जास्ती आपणाला. हा बघा, छोटीशीच आहे, बस कॅमेरा एकच बसू शकतो, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही बसू शकत नाही. म्हणजे साईडला पण एक पॉकेट दिलेला आहे, पण एवढी मोठी खास काय बॅग नसती, पण ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही कार्ड वगैरे ठेवू शकता किंवा आपला कॅमेऱ्याचा चार्जर वगैरे ठेवू शकता. एक्स्ट्रा लेन्स कॅरी करायचे असेल तर तुम्हाला हे बॅग कम्फर्टेबल नाही, कारण की काय माहिती आहे का, याच्यामध्ये खूप कमी स्पेस आहे. पण ठीक आहे, अगदीच नसल्यापेक्षा बरं आहे म्हणायचं. चला तर चला आता याला पण थोडंसं बाजूला ठेवू. हा पण मेन पॉईंट झालेला आहे आपला. प्लस आता हे एक आपण फिल्टर घेतलेलं होतं. ॲक्च्युली मी हे कॅमेऱ्याला लावलेलं आहे, पण हे फिल्टर याच्यासाठी की आपण आउटडोअरला जेव्हा शूटिंग करतो तेव्हा सूर्याचे किरण जेव्हा उन्हात शूट करतो किंवा घरामध्ये शूट करतो, जे लाईटचे फ्लिकर वगैरे येतात ना, तर त्याच्यासाठी ही लेन्स कामाला येते. लेन्स म्हणजे एक ही आहे, अडॅप्टर आहे. तर ते पण आपण परचेस केलेलं आहे, कारण की आपण जास्ती तर आपण आउटडोअरला शूट करतो किंवा आपलं ब्लॉगिंग असेल तर त्याच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. हे झालं सगळं. आता मेन पार्टकडे येऊ, जो आहे आपला कॅमेरा. तर चला आता पटापट ह्याचा अनबॉक्स करू. ॲक्च्युली कॅमेरा आपण कालच घेतलेला आहे, म्हणजे डेट सत्तावीस तारखेला घेतलेला आहे आपण, सत्तावीस जून दोन हजार चोवीस. तर बॉक्स ओपन केल्यावर आपल्याला काय हे सोनीचे डॉक्युमेंट मिळतात. डॉक्युमेंट म्हणजे काय की तुम्ही ह्याच्या कॅमेऱ्याबद्दल इंट्रोडक्शन वगैरे थोडंसं असतं, जास्ती काय नसतं. प्लस त्याच्यासोबत भेटतं आपणाला हे चार्जिंग केबल, म्हणजे हे केबल असतो. दुसरं आता मेन म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला की हे तुम्ही पॉवर बँकला पण कॅमेरा जोडून तुम्ही चार्ज करू शकता, कारण ह्याला सी टाईपचं चार्जर आहे. आणि मी काल ट्राय पण केला की होतंय चार्जिंग, मस्त होतंय. तर हे चार्जर आपणाला त्यासोबत मिळालेलं आहे. प्लस हे कॅमेऱ्याची म्हणजे सोनीची ओरिजिनल बॅटरी आहे, तर याच्यावर ब्रँडिंग पण आहे. हे सोनीची बॅटरी पण मिळाली आपणाला. प्लस त्याच्यासोबत आपले जे लेस असते ना, तर ते लेस पण मिळालेले आपणाला. प्लस आपणाला आता ह्याचं चार्जर बघा, हे चार्जर आहे, एक साईडला केबल बसतं, म्हणजे हे बघा एक साईडला हे बसतं आणि दुसऱ्या टाईपला यू एस बी आणि थोडेसे याच्यात पण काय लेन्स वगैरे याच्याबद्दल काय काय असतं, तर हे असं थोडेसे डॉक्युमेंट पण जमा झालेले आहेत. आणि मेन काय याच्यामध्ये आणखीन एक आपल्याला विंडशील्ड मिळाले, म्हणजे हे बघा हे कॅमेऱ्याचे. मी बरेच यूट्यूबला व्हिडिओ बघितले ना, असं सगळ्याचं म्हणणं येतं की याचा माईक पण चांगला आहे सोनीचं, जे इनबिल्ट आहे त्याला ते पण चांगलं आहे, तर त्याच्यासाठी हे विंडशील्ड पण मिळालेलं आहे आपल्याला. आणि आता मेन पार्टकडे येऊ, जो आहे आपला कॅमेरा. आणि आपण परचेस करताना विथ लेन्स केलेला, किट लेन्स आहे आपली आणि त्याच्यासोबतच आपण परचेस केला होता. तर हा बघा, हा आहे आपला सोनीचा Z V ten camera. आणि जे मी तुम्हाला सांगत होतो फिल्टर आपण एक यूज केलेला आहे, तर ते हे आहे जे लेन्सला क्रॅश वगैरे पडतात ना कधी कधी असं होत राहतं, तर ते, ते पडू नये म्हणून आपण हे एक्स्ट्रा एक फिल्टर घेतलेला आहे, जे की शूट करताना आउटडोअरला प्रॉब्लेम नसतो. तर हा असा कॅमेरा असणार आहे. प्लस याच्यासोबत तुम्हाला माहिती आहे का, हे स्क्रीन पण आपणाला पाहिजे तशी फिरवता येते. म्हणजे आता हे बघा, मी समोर अपोज मी आता ब्लॉक करतोय, तर ब्लॉक करताना हे असं ब्लॉक करतो, तर ब्लॉक करताना पण आपणाला स्क्रीन आपणाला दिसू शकते. भारी आहे. तर चला आता ऑन करून बघायचं आहे ना आपणाला, तर त्यासाठी आपणाला बॅटरी टाकायला लागेल. पटापट बॅटरी टाकून घेऊ आपण याची. चार्ज वगैरे मी काल केली होती, ॲक्च्युली झिरो पर्सेंटेज होती, म्हणजे चार्जच नव्हते, म्हणून आपण याला चार्ज केलेला आहे. आता हा झालेला आहे ऑन. हा बघा, एक पहिला पिक्चर काढलेला आहे आपण, जो आपला कॅमेरा शूट चालू होता ना त्याचाच फोटो काढलेला आहे मी. हा बघा, सध्या पण आपण कॅमेऱ्यावर मोबाईलवरच शूट करतोय, माहिती आहे तुम्हाला. हा त्याचाच फोटो काढलेला. सर्वात पहिलं आपण शूट केलं ते स्वामी आबाचं. तर हे बघा, तर असं हे सगळ्या प्रोडक्टचे unboxing झालेलं आहे आपल्या. हे सगळं आपणाला गॅजेट्स मिळालेले आहेत आपणाला याच्यासोबत. आता हे सगळं आपण परचेस केलेलं आहे आणि या सगळ्याचं टोटल बिल कॅमेरा आपला पडला एकोणसाठ हजार पाचशे, म्हणजे ऑलमोस्ट आपणाला तुम्हाला सांगू ऑनलाईन एकसष्ट हजार चारशे समथिंग असं काहीतरी आहे Sony Z V टेनचं. पण आपण ऑफलाईन घेतला तर होलसेलमध्येच गेलो होतो, तर तिथं आपणाला एकोणसाठ हजार पाचशे पडलेला आहे. तर आणि प्लस हे डिजिटेकचं माईक गेलेलं आहे आपणाला चार हजार तीनशे, हे पण मी त्याच दुकानातून घेतलेलं आहे, ऑफलाईन घेतलेलं आहे. प्लस आपण एक्स्ट्रा जे बॅटरीचं घेतलेलं आहे तर ह्याचे चोवीसशे रुपये लागलेले आहेत, म्हणजे दोन हजार चारशे रुपयाला हे बॅटरी पडलेली आहे आपणाला. सव्वीसशे रुपयेपर्यंत जाते, पण आपणाला दोन हजार चारशे रुपयेपर्यंत दिलेले आहे. प्लस आपण जे फिल्टर घेतलेलं होतं हे जे फिल्टर आहे तर हे आपणाला आठशे रुपयाला पडलेलं आहे. या सगळ्याची टोटल प्राईस झालेली आहे आपणाला सदुसष्ट हजार. ठीक आहे, पण कारण हे सगळं गरजेचं होतं आपणाला, कारण की आता क्लायंटचे कामं घ्यायचे म्हटल्यानंतर आपणाला थोडंसं खर्च पण करायला लागणार आहे ना. ठीक आहे, होत राहतं, खर्च करणं हे गरजेचं होतं आपलं. प्लस हे सगळे गॅजेट्स पण घेणं महत्त्वाचं होतं. तर सध्या आपण एवढेच गॅजेट घेतलेत, आणखीन आपणाला बाकी लेन्स वगैरे बरंच काय काय घ्यायचं आहे आपणाला, पण सध्या याच्यावर काम चालतंय आपलं. तर आजचा व्हिडिओ असा होता आपला. आपणाला आता ह्याचे फक्त आउटडोअर शूट करून बघायचं आहे. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा आणि मग एकदा चेक करू याची साऊंड क्वालिटी कशी आहे आणि व्हिडिओ क्वालिटी पण कशी आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत आपण याचं टेस्टिंग करू.
तर मित्रांनो, हे आपण आपल्या कॅमेऱ्यावर शूट करतोय, म्हणजे नवीन जो कॅमेरा घेतला होता तर त्याच्यावर शूट करतोय. आणि प्लस आपण एक्स्ट्रा माईक पण लावलेला नाही याला, याच्यासोबत जे आपल्या कॅमेऱ्याचं जे इनबिल्ट माईक आलेलं आहे तर त्याच्यावरच आपण शूट करतोय. म्हणजे आता साऊंड क्वालिटी कशी येते ॲक्च्युली मला पण माहिती नाही, पण आपण माईक वायरलेस न लावता कॅमेऱ्याच्या माईकवरच शूट करतोय. तर बघू आता क्वालिटी तर मला स्क्रीनवर तर भारी दिसते, पण आता ॲक्च्युली आपण एडिटिंग करायला घेतलं ना त्यानंतर आपल्याला कळेल की साऊंड क्वालिटी कशी आली आहे आणि व्हिडिओची क्लॅरिटी कशी आहे, हे पण आपल्याला नंतरच कळणार आहे. आपण काय आणखीन कॅमेऱ्याची सेटिंग वगैरे काही केलेली नाही. जेव्हा आपण लाईव्ह बघू म्हणजे एडिटिंग करताना तेव्हा आपल्या लक्षात येईल की याची स्टॅबिलिटी कशी आहे, की चालताना मुव्हिंग होतं आहे का कसं काय आहे ते आपल्याला तेव्हाच कळणार आहे. जेव्हा की आता झूम करून पण बघू आपण, हे बघा हे झूम करून पण पाहिलं आपण की कसं येतं आहे ते. ॲक्च्युली पण मला तरी गुड वाटतंय, पण आता माझ्यापेक्षा आणखीन खूप अगोदरपासून हा कॅमेरा यूज करतात, त्यांनी पण मला सजेस्ट करा की काय आणखीन चेंजेस करायला पाहिजे मी याच्यामध्ये. तर बघू आता. आता आपण विदाऊट माईक वायरलेस जे आपण डिजिटेकचं घेतलेलं होतं तर ते यूज केलेलं नाही, पण आता आपण काय करू की डिजिटेकचं माईक लावू आणि मग चेक करू एकदा.
तर आता परत आले तुमच्यासमोर, कारण की आपण या अगोदर बघितलं की विदाऊट माईक होतं, म्हणजेच कॅमेऱ्याच्या माईकवर आपण शूट केलं होतं. तर आता आपण शूट करतोय आपलं डिजिटेकचा, म्हणजे जे आपण नवीन काय माईक घेतलं ना, तर हा बघा हा डिजिटेकचा आवाज आहे. ॲक्च्युली आता बघू आपण कसा आवाज येतोय ते काय आपल्याला ॲक्च्युली एडिटिंगमध्येच कळणार आहे की साऊंड क्वालिटी कशी आहे याची. तर आता आपण टेरेसवर शूट करतोय. आता झूम किती लांबपर्यंत करता येते ॲक्च्युली माहिती नाही. आता आपण काय करू, समोर जी बिल्डिंग दिसती तर ती बिल्डिंगचं शूट करता येते का बघू, झूम किती होते बघू. हे असं झूम क्वालिटी आहे, पण क्वालिटी एक नंबर आहे. एक्स्ट्रा झूम पण करून बघितलं मी आणि हे बघा किती लांबचं दाखवतोय. तर असं आहे. आणि आता आपण काय करू, याची पिक्चर क्वालिटी पण चेक करू, म्हणजे फोटो पण चेक करू. आता जशी व्हिडिओ क्वालिटी चेक केली आपण तर तसं फोटो पण चेक करायला हरकत नाही, कारण की जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांना तर माहिती आहे की आपण ब्लॉगिंग करतो, प्लस फोटोग्राफी पण कधी मध्ये असते, कंटिन्यू फोटोग्राफी नसते, कारण की आपलं व्हिडिओग्राफीचं जास्ती काम असतं त्यामुळं. पण जे नवीन खास Sony Z V ten बघायला येतात तर त्यांच्यासाठी फोटोग्राफी पण महत्त्वाची आहे ना. आपण त्यांना पूर्ण हे दाखवलेलं आहे की कॅमेरा कसा आहे काय आहे ते. तर तसंच आता आपण फोटोची पण क्वालिटी चेक करू एकदा, की वरतून आपण टेरिसला आहे आणि सनसेट तुम्ही पण वरती बघता. आता आभाळ आले, पावसाचं वातावरण आहे, जून महिना आहे म्हटल्यानंतर पाऊस सगळीकडेच असणार आहे. तुमच्या इकडं पण तुम्ही जिथून व्हिडिओ हा बघताय तर तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुमच्या इकडं पण पाऊस चालू आहे का. तर चला आता आपण फोटोग्राफी चेक करू. तर आपण फोटोग्राफी चेक केली, तुम्ही पण बघितलं ते फोटो कसे आहेत तर ते तर फोटो तर मस्त आले, कारण की आता जे वातावरण झालेलं आहे तर ते खूप सुंदर वातावरण झालेलं आहे. पावसाचं वातावरण, ढग वगैरे आलेले आहेत वरती. आत्ताच जस्ट पाऊस पडून गेलेला आहे, कारण की तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय टेरिसवर सगळं पाणी पाणी झालेलं आहे. पण आपला खास ब्लॉग्स करायचा होता आपणाला, या कॅमेऱ्याची क्लॅरिटी कशी आहे, फोटोग्राफी कशी करता येते. हा, याच्यासोबत तुम्हाला फक्त व्ह्यू फाइंडर येत ना, व्ह्यू. असा आजचा ब्लॉग होता आपला आणि unboxing पण तुम्ही बघितलं की याच व्हिडिओमध्ये. तर चला आणखीन आता आपणाला याच्यावर भरपूर शूट करायचं आहे आणि ब्लॉग पण आपल्या याच्यावर बऱ्यापैकी होणार आहेत आता. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आज unboxing चा व्हिडिओ कसा झाला आणि प्लस याच्यामध्ये Sony Z V टेनला सेटिंगचं काय कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.